विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, अभंगाला जोड टाळची फळ्यांची, अभंगाला जोड टाळची फळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा. रामकृष्ण हरी माऊली. Ar.tWorld या माझ्या कलेच्या विश्वात आणि सण संस्कृती या सदरामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम आपणा सर्वांना आषाढी एकादशीच्या मनापासून शुभेच्छा. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षात एक आणि कृष्ण पक्षात एक अशा एकंदर वर्षभरामध्ये चोवीस एकादशी येतात आणि अधिक महिना असेल तर दोन एकादशी अधिक असतात. पण या सर्व एकादशींमध्ये आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी यांना विशेष महत्त्व आहे आणि त्यातल्या त्यात आषाढी एकादशीला तर खूपच. आषाढी एकादशीला भगवान श्री विष्णू झोपतात म्हणून त्या एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं आणि कार्तिकी कार्तिकी एकादशीला श्री भगवान विष्णू जागे होतात म्हणून त्या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असं संबोधण्यात येतं. आषाढी एकादशी विषयी एक, एक आख्यायिका सांगितली जाते, ती अशी की मृदुमान्य नावाचा एक राक्षस होता. त्याने भगवान शंकराची अगदी भक्तिभावाने तल्लीन होऊन त्यांची आराधना केली आणि त्यांना प्रसन्न करून घेतले. भगवान शंकर प्रसन्न होऊन त्यांनी मृदुमान्य रा-, राक्षसाला एक वर दिला. तो वर असा होता की तुझे इतर कोणाकडूनही मरण होणार नाही, फक्त एका स्त्रीच्या हस्ते तुला मरण येईल. पण हा वर मिळाल्यामुळे मृदुमान्य राक्षस अधिकच उन्मत्त झाला आणि त्याने सर्व देवांवरती हल्ला केला. त्यामुळे सगळे देव खूप घाबरले आणि ते भगवान शंकरांकडे आले. पण भगवान शंकर यापुढे काहीच करू शकत नव्हते, कारण हा वर त्यांनी स्वतःच मृदुमान्य राक्षसाला दिला होता. मग त्यामुळे भगवान शंकर आणि सर्व देवता घाबरून एका गुहेमध्ये लपून बसले आणि त्या दिवशी त्या गुहेमध्ये लपून बसले होते तेव्हा भरपूर पाऊस पडत होता आणि त्या गुहेमध्ये ह्या सर्व देवतांच्या श्वासातून एक देवतेची निर्मिती झाली. त्या देवतेचं नाव होतं एकादशी आणि त्या एकादशीच्या हस्ते अखेर ह्या मृदुमान्य राक्षसाचा पराभव झाला आणि तिने त्याला ठार मारले आणि अशा तऱ्हेने सर्व देवांची या मोठ्या संकटातून सुटका झाली. आणि त्या दिवशी खूप पाऊस पडत असल्यामुळे त्या सर्व देवांचे तिथे स्नान घडले आणि गुहेत राहिल्यामुळे पूर्ण दिवस त्यांचा उपवास घडला. म्हणूनच या दिवसापासून एकादशीचे व्रत म्हणून उपवास केला जातो आणि हा उपवास तुळशीपत्र खाऊन सोडला जातो. आषाढी एकादशी ही अत्यंत पवित्र मानली जाते आणि म्हणूनच या दिवसाला महाएकादशी असंही म्हटलं जातं. आषाढी एकादशीच्या दिवशी पांडुरंगाच्या दर्शनासाठी लाखो वारकरी मैलोनमैल चालत पंढरपुरात पांडुरंगाच्या चरणी येतात. तुकाराम महाराजांच्या पालखी प्रस्थान सोहळ्याने या वारीची सुरुवात होते. त्यानंतर आळंदीहून ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे प्रस्थान होते. त्याचप्रमाणे त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांची, सासवडहून सोपानदेवांची, पैठणहून एकनाथ महाराजांची, त्याचप्रमाणे उत्तर भारतातून कबीराची अशा भारताच्या वेगवेगळ्या ठिकाणाहून या पालखी वारकऱ्यांच्या दिंडीसह या चंद्रभागेच्या तीरी पंढरपुरात दाखल होतात आणि एकादशीच्या दिवशी हा सोहळा संपन्न होतो. काय प्रचंड ताकद असेल ना या विठुरायाच्या दर्शनाच्या ओढीमध्ये. हा आणि असे अनेक प्रश्न मला सुद्धा बरेच वर्ष पडले होते आणि म्हणूनच मला सुद्धा या पांडुरंगाच्या वारीचा सोहळा अगदी जवळून अनुभवायचा होता आणि देवाच्या कृपेने या या वर्षी आम्हाला किमान एक दिवस का होईना हा वारीचा सोहळा अगदी जवळून अनुभवता आला.
खूप विलक्षण आहे ही अनुभूती. वारीच्या संपूर्ण प्रवासातील सर्वात अवघड मानला जाणारा हडपसर दिवे घाट ते सासवड इतका जवळपास पंचवीस किलोमीटरचा टप्पा आम्ही पायी चालत एक दिवसाचा हा वारीचा सोहळा अनुभवला. खरंच एरवी थोडे चालल्यावर थकणारे आपण या वारीत इतक्या सहज संपूर्ण दिवस न थकता एवढे अंतर कसे काय चालतो आणि तेही भर पावसात. खरंच केवळ विठू माऊलीच आपल्याकडून हे करवून घेत असते. काय वर्णावा तो सोहळा. हो अहो, सोहळाच जणू. पण या एकवीस दिवसांच्या सोहळ्याचं नियोजन करतं कोण? याचे उत्तर एकच, ते म्हणजे विठू माऊली. कारण वारकऱ्यांच्या एवढ्या प्रचंड गर्दीचे व्यवस्थापन आणि त्यांच्या पेटपूजेची, दैनंदिन व्यवहाराची, सर्वांच्या तब्येतीची काळजी हे केवळ तो पांडुरंगच घेऊ शकतो. वारकऱ्यांची एवढी प्रचंड गर्दी असली तरी कुठेही धक्काबुक्की नाही की कुठल्याही प्रकारचे चुकीचे वर्तन नाही. सर्व वारकरी एका तालात एका लयीत पांडुरंगाचे नामस्मरण करत, अभंग गात, कीर्तन करत, नाचत गात, फुगड्या घालत उत्साहात वारीत अगदी शिस्तबद्धतेत चालत असतात.
प्रत्येक दिंडीला क्रमांक दिलेले असतात. काही दिंडी माऊलींच्या पालखीच्या पुढे असतात तर काही दिंडी पालखीच्या मागे असतात. कोणी भगवे झेंडे फडकवत या दिंडीचे नेतृत्व करत असते तर कोणी विठोबा रखुमाईची सुंदर मूर्ती डोक्यावर घेऊन चालत असते. बऱ्याच माऊली आपल्या डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन चालत असतात. हा सगळा देखावा अगदी नेत्र सुखद असतो. वारीची सर्वात सुंदर गोष्ट काय असेल तर ती म्हणजे इथे मीपणा स्थान नाही आणि वारीत कोणत्याही प्रकारचे भेदाभेद केले जात नाहीत. इथे कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही, कोणी श्रीमंत नाही, कोणी गरीब नाही. आबाल वृद्धांपासून सर्वजण एकमेकांना फक्त माऊली म्हणूनच ओळखतात आणि माऊली म्हणूनच संबोधतात. आम्हीही माऊलींच्या या समुदायात मिसळून गेलो. अगदी इतके सर मिसळून गेलो की पुढे तो संपूर्ण दिवस आम्ही कोण आहोत हे विसरून केवळ विठ्ठलाच्या ओढीने चालत राहिलो. कधी टाळ वाजवत, गाणी म्हणत तर कधी माऊलींचे नामस्मरण करत फक्त चालत होतो. अधूनमधून कोणी माऊली अशी हाक मारत प्रेमाने हातात फळे देत होते तर कोणी राजगिरा लाडू, बिस्किटे, कोणी पाण्याच्या बाटल्या देत होते तर कोणी चहा नाश्ता. त्यामुळे सोबत काही खायला न घेताही आम्ही उपाशी राहिलो नाही. आम्ही दुपारचे जेवणही केले नाही तरी सुद्धा एवढे चालून ना थकवा जाणवला ना भूक लागली. आमचे पोट भरत होते ते प्रेमाने आणि भक्तिभावाने. या संपूर्ण वारीच्या प्रवासात एकही वारकरी कधीही तहानलेला भुकेलेला राहत नाही, कारण विठुरायाचे भाविक वेगवेगळ्या तरे तऱ्हेने या वारकऱ्यांची सेवा करीत असतात आणि त्यामार्फत पांडुरंगाची. एवढेच नव्हे तर जागोजागी प्रथमोपचाराची सोय करून वारकऱ्यांच्या तब्येतीही तब्येतीचीही काळजी घेतली जाते. जवळपास नऊ किलोमीटरचा प्रवास पायी केल्यानंतर मध्येच सुरू झालेली पावसाची रिपरिप आणि दिवे घाटाचा वळणावळणाचा चढणीचा रस्ता यामुळे दिवे घाटातील चढणीच्या शेवटच्या टप्प्यात काही काळासाठी आमची पावले जड झाली आणि थोडा क्षीण जाणवायला लागला. परंतु दिवे घाटाच्या शिखरावर विराजमान असलेली कटेवर हात ठेवून स्मितहास्य करत सर्व भक्तांचे स्वागत करणारी ती विठुरायाची काळी कभिन्न रेखीव प्रसन्न अशी मूर्ती पाहिली आणि काय जादू झाली की चमत्कार झाला ते माहीत नाही, पण क्षणार्धात आमचा थकवा कुठल्या कुठे पळून गेला. विठुरायाचे ते रोभस लोभस रूप पाहून आमचे मन अगदी प्रसन्न झाले आणि शरीरात एक प्र एक प्रकारची ऊर्जाच संचारली. विठुरायाचे दर्शन घेऊन आमच्यासोबत त्याची ती देखणी छबी मोबाईल कॅमेऱ्यात कैद करत आम्ही आनंदाने पुढच्या प्रवासाला लागलो.
त्यानंतरचा पुढचा सासवडपर्यंतचा टप्पा आम्ही अगदी चैतन्याने पार केला. आमच्या आजूबाजूला कित्येक वयस्कर बुजुर्ग वारकरी मंडळी चालत होती. त्यातील काही आजी आजोबा तर अगदी वयामुळे पार वाकले होते. काही जण तर अनवाणी चालत होते. पण साऱ्यांचा उत्साह मात्र दांडगा. या सर्वांकडे बघून एक वेगळीच ऊर्जा या वारीत आम्हाला मिळाली. सासवडला पोहोचल्यावर मात्र मागाहून येणाऱ्या ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीकडे सर्वांचे डोळे लागले होते. जवळपास दोन तासाच्या प्रतीक्षेनंतर अखेर तो क्षण आला आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे आम्हाला दर्शन मिळाले. दिवसभर घेतलेल्या मेहनतीचे सार्थक झाले आणि त्या क्षणी ही अनुभूती मिळाली की काय ओढ आहे माऊलीच्या दर्शनाची.
आषाढी एकादशी विषयीची आजची ही माहिती, माझे कलापुष्प आणि माझा वारीविषयीचा जो मी अनुभव शेअर केला आणि एकंदर व्हिडिओ हा सर्व तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असल्यास नक्की लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या कलेवर आणि संस्कृतीवर प्रेम करत राहा. सर्वांना आषाढी एकादशीच्या पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा. जय हरी विठ्ठल माऊली.